आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज पुन्हा तोच संघर्ष, पुन्हा त्याच पद्धतीची मीटिंग नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील राखुंडे नगर येथील तथागत बौद्ध विहार या विहारामध्ये आज आंबेडकरवादी संघर्ष समितीने जो एकत्रीकरणाचा मुद्दा आणि त्यासाठी जो संघर्ष सुरू केलेला आहे, तो संघर्ष निरंतर सामोरं जाताना आज राखुंडे नगरमध्ये त्याच एकत्रीकरणाच्या विषयावरती इथं मीटिंगचं आयोजन झालं. आणि आपण पाहू शकतो की माझ्या मागे ही आंबेडकरी जनता आजच्या मीटिंगमध्ये सामील झाली आणि सगळ्यांनी या एकत्रीकरणाच्या मुद्द्याला होकार दिला आहे. तर जाणून घेऊया त्यांचे काय मत आहेत या एकत्रीकरणाच्या मुद्द्यावरती. आपल्यासोबत इथं साहेब उपस्थित आहेत. काय सांगाल साहेब की आज जो इथं एकत्रीकरणाच्या मुद्द्यावरती मीटिंग झालेली आहे, तुम्हाला काय वाटतं की एकत्रीकरण व्हायला पाहिजे की नाही?
व्हायला पाहिजे, कारण की एकत्र येऊ तर आपण व्यवस्थित हे करू शकतो आपण, कारण की जेवढे लोक जमतील आपल्याकडे ते तेवढे साथ देऊ शकतात.
बरोबर, म्हणून
एकत्रित होणे आवश्यक आहे.
आवश्यक आहे. साहेब पण इथं उपस्थित आहेत, जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही की एकत्रीकरणाचं?
एकत्रीकरण यायला हवं, कारण जे आपण कसं कोणाचा मान पान न पाहता समाजाने एकत्र यावं हेच आपली अपेक्षा आहे आणि त्यासाठी आमचा पुरं सपोर्ट राहील. आम्ही त्या गोष्टीला राजी आहे.
काय सांगाल तुम्ही?
एकत्र व्हायला पाहिजे आणि जरूर आहे एकत्र होणं हे आवश्यक आहे. आजची काळाची गरज म्हणजे एकत्र होणं आवश्यक आहे.
जर समाज एकत्रित आला तर असाही निर्देश आहे की समाजाने एकत्रित येऊन जे आपले राजकीय पार्टी, राजकीय नेते विभागलेले आहेत त्यांचंही एकत्रीकरण या माध्यमातून करायचं आहे. तर कशी राहिली संकल्पना?
समाजातून करायला लागेल.
तर तेच करायचं आहे. तर आता तरी नेत्यांनी एकत्र यायला पाहिजे की नाही?
पाहिजे.
जर नाही आले तर समाज त्याबद्दल भूमिका, समाज त्याबद्दल भूमिका घेईल.
समाज हे करेल तिथे. हा.
काय वाटतं काकाजी तुम्हाला की जसं आता वयोवृद्ध आहात तुम्ही आणि खूप जुन्या काळापासून आंबेडकरी जनता पाहत आहात आणि या अगोदर तुमचा एकत्रीकरणाचा काळ बघितले पण सुद्धा असाल, बरोबर? एकेकाळी गवई, आंबेडकर, आठवले यांच्या एकत्रीकरणामुळे खूप मोठी राजकीय तहलका झालेला होता. तर आता काय वाटतं तुम्हाला की आता परत तशी पार्श्वभूमी बनायला पाहिजे की नाही?
एकत्र यायला पाहिजे सर.
यायला पाहिजे.
हो.
आणि जर पार्ट्या एकत्र येत नाही तर आता तरी आंबेडकरी समाजाने निर्णय घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
बरोबर. काय सांगाल सर तुम्ही की जे आपले राजकीय नेते आहेत त्यांच्या एकत्रीकरण नसल्यामुळे आज आपली राजकीय स्थिती जे खराब झालेली आहे ते कुठं ना कुठं नेत्यांना अलग अलग असल्यामुळे आहे का?
आपल्या सगळ्यांना एकत्र यायला पाहिजे. एकत्र येऊन आपण एकजूट होऊन ताकद वाढेल आपली.
जर एकजूट झालं तर आपली ताकद निश्चितच या साहेब, थोडं समोर या इकडे.
वाढेल. बिलकुल बिलकुल वाढेल.
काय सांगाल तुम्ही की एकत्रीकरणाचा जो हा विषय चालू आहे आणि एकत्रीकरणासाठी मीटिंग होत आहे, तर तुमचं एकत्रीकरणाला सहकार्य आहे?
सरकार आहे.
आहे आणि तुम्ही पूर्ण सपोर्ट करा.
काय?
सगळ्यांकडून एकच सूर निघत आहे की जो आहे एकत्रीकरणाचा, सगळ्यांनी एकत्रीकरणासाठी होकार दिलेला आहे. आता परत आपण वळूया की सगळ्यात जास्त राजकारणी म्हणजे आपल्या महिला, तर त्यांचे सुद्धा मत आपण या ठिकाणी जाणून घेऊया. इथं एक विद्यार्थिनी सुद्धा आहे, जाणून घेऊया तिच्याकडून सुद्धा की एकत्रीकरणासाठी आज या मीटिंगला तू आली आहे, काय वाटतं तुला की एकत्रीकरण व्हायला पाहिजे की नाही?
हो, बिलकुल व्हायला पाहिजे. समाज एकत्र आला पाहिजे. समाजाने पुढे चालून काम केलं पाहिजे समाजासाठी, म्हणजे समाजातल्याच लोकांनी समाजासाठी काम केलं पाहिजे असं माझं.
समजा लोक एकत्रित आले आणि जर राजकीय पार्ट्या एकत्रित आल्या आणि आपली सत्ता जर पुन्हा प्रस्थापित झाली आंबेडकरी विचारधारेची, तर तू शिक्षण घेत आहे, आजची जे शिक्षणाची परिस्थिती आहे तर ते कुठे ना कुठे बदलेल की नाही?
हो, बदलले, बदलेल, बदलेल.
आजची शिक्षणामध्ये काय अडचणी निर्माण होतात थोड्या बहुत?
सर, भरपूर भरपूर प्रमाणात फीज आहे, म्हणजे भरपूर असे प्रॉब्लेम आहे की ते एज्युकेशनमध्ये येतात.
फीज बद्दल आहे.
फीज आहे, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी कोरोनामुळे तर.
संविधानाने म्हटलेलं आहे की शिक्षण मोफत मिळायला पाहिजे, मोफत मिळत आहे का?
हो, नाही, त्याच्यासाठी पैसा भरपूर, हो, पैसा भरपूर प्रमाणात जातोय.
म्हणजे शिक्षणही विकत, त्यासाठी आता एकत्रीकरण झालं पाहिजे.
एकत्रीकरण झाली पाहिजे जनता.
एकत्रीकरणाचा मुद्दा यांनी पण मान्य आहे. काय सांगाल ताई तुम्ही की एकत्रीकरणाचा मुद्दा जो एकत्रीकरण व्हायला पाहिजे की नाही?
येस, बिलकुल एकत्रीकरण व्हायला पाहिजे. आपण एकत्र येऊ, आमची शक्ती वाढेल आणि आम्ही सामोर जाऊ. आम्हाला कोणी विखरू शकणार नाही. जर आपण विखरलो तर आम्हाला सगळं इकडे तिकडे करून टाकणार, अजून आमची शक्ती कमी होईल.
म्हणून एकत्रीकरण गरजेचं आहे.
आमचे जे एकत्रीकरण जरुरी आहे.
काकू पण इथे उपस्थित आहेत. काय सांगाल तुम्ही की आता एकत्रीकरणाच्या संघर्षामध्ये तुम्ही सहकार्य कराल?
हो, कारण ते सहकार्य करणं जरुरी आहे आपल्या समोरच्या पिढीसुद्धा. आपलं तर पिढी खतमच होत आहे, पण आता समोरच्या पिढीसाठी इतकं हे वातावरण हानिकारक होत आहे की आपल्याला एकत्रित करणं जरुरीच आहे.
बघा, यांनी आपण तर आत्ताची परिस्थितीबद्दल बोलत आहोत, त्यांनी येणाऱ्या पिढीबद्दल सांगितलेलं आहे की खरंच जर एकत्रीकरण नाही झालं तर आपली पिढी, आता आमची नाही, आमची थोडी मत बाकी आहे, पण यांनी सांगितलं आहे की यांची पिढी तर निघून गेली, परंतु येणारी जी पिढी आहे त्यांना कुठं ना कुठं खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो आहे. म्हणून त्यांनी सुद्धा विनंती केलेली आहे की समाजाने एकत्रित यावं, सोबतसोबतच राजकीय ज्या पार्ट्या आहेत त्यांनी सुद्धा एकत्रित येणं गरजेचं आहे. काय सांगाल ताई तुम्ही की आज तुम्ही आंबेडकरवादी संघर्ष समितीमध्ये सल्लागार समितीमध्ये सुद्धा आहात आणि तुम्ही या मिटिंगला सुद्धा उपस्थित झाले, का बरं? काय वाटते तुम्हाला की तळमळ वाटते की एकत्रीकरणाची तळमळ काय वाटते तुम्हाला?
मला एकत्रीकरणाची तळमळ यासाठी वाटतो, कारण की आपलं समाज जर एकत्र आलं, आता ही काळाची गरज आहे आणि नंतर पण भविष्यातही काळाची गरज आहे. समाजाने एकत्र यायलाच पाहिजे.
जर समाज एकत्रित आला आणि जर नेत्यांनी जर एकत्रीकरण नाही केलं तर समाजाने कुठे ना कुठे त्यांना आता निर्णय घ्यायला पाहिजे.
हो, समाजाने पुढे येऊन नेत्यांविरोधात निर्णय घ्यायला पाहिजे, अशी माझं मत आहे.
काय सांगाल ताई तुम्ही की जर समजा नेते जर एकत्र नाही झाले तर समाजाने आपल्या हातामध्ये धुरा घ्यावी का?
बिलकुल सर, समाजाने आपल्या हातामध्ये धुरा घ्यावी आणि समाजाची आज खूप गरज आहे, म्हणजे एकत्रीकरणाची खूप गरज आहे. आज जी परिस्थिती आहे, जी राजकीय स्तरावर जी परिस्थिती आहे, त्यासाठी एकत्रीकरण खूप जरुरी आहे. आपले लोक जसे खूप विखुरलेले आहेत, एकत्रित नाही आहेत. जेव्हा लोक संघटित होतील आणि एकत्रित होतील तेव्हाच आपलं जे समाज आहे जे समोर चालेल आणि निर्णय घेऊ शकेल. आणि जे समोरची पिढी आहे ती आजच्या स्थितीमध्ये तर खूपच, आजच्या स्थिती ठीक आहे, पण समोर जी स्थिती येणार आहे ती खूप बेकार आहे आणि त्याच्यासाठी एकत्रीकरण खूपच महत्त्वाचं आहे.
भविष्याचा विचार करून सुद्धा तरी एकत्रीकरण यावं असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आजी पण आहेत.
आमची इच्छा आहे की सर्व संघटना एक झाली पाहिजे आणि सर्वांनी एक यायचे.
ही तुमची इच्छा आहे, बरोबर.
हो. आणि सर्व बिखरून आहे, जिकडे तिकडे येत नाही, एकाला एक असे ऐकत नाही, मानत नाही.
पण समाज जर एक झाला तर मग ऐकतील की नाही?
समाज जर एक झाला, एकी असली आपली सर्वांची, तर आपण राहू ना एकात, हिंमत राही ना एकमेकाची.
हम्म हम्म बरोबर बरोबर. तुमच्या काळामध्ये एखादी जर समजा समाजातला कोणी व्यक्ती जर समाजापासून बाहेर तर वारीत टाकत होते, बरोबर.
मग
आता वारीत टाकत नाही म्हणून त्यांच्यावर धाक राहिला नाही, है ना?
हो.
म्हणून आता नेत्यांना वारीत टाकावं लागेल.
हो.
हा, काय सांगाल या तुम्ही थोडं समोर, काय सांगाल तुम्ही की एकत्रीकरणासाठी तुमचं सहकार्य आहे?
देणं गरजेचं आहे. हो. हो.
ताई काय म्हणाल तुम्ही?
एकत्रीकरणाचा विचार खूप चांगला आहे तुमचा, पण जर आपण एकत्र नाही आलो तर आपल्याला म्हणजे आधीचीच परिस्थिती निर्माण होणार.
म्हणून
म्हणजे आपल्या गळ्यामध्ये मडकं आणि ढुंगणाला फळा हेच परिस्थिती येणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला खूप गरजेचं आहे एकत्र येणं.
तर अशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांचं म्हणणं ऐकलं आहे. सगळ्यांच्या तोंडून एकच सूर निघत आहे एकत्रीकरणाबाबत. विचार, परिस्थिती काय राहील, काय आहे आणि असणार याची जाणीव सगळ्यांनी करून दिलेली आहे. कुणी येणाऱ्या पिढीबद्दल सांगितलेलं आहे, तर कुणी आत्ता जी चालू आहे ती समस्या ज्या उद्भवत आहेत त्याबद्दल सांगितलेलं आहे, तर कुणी जुनी परिस्थिती जी होती की ढुंगणाला झाडू आणि गळ्याला मळकं हे चित्र सुद्धा येणार आहे. होऊ शकते की झाडू आणि मळकं नाही पण दुसरं काहीतरी लागेल, पण परिस्थिती ती येणे हे नकारू शकत नाही. त्यामुळे सर्वांची विनंती आणि सर्वांचं म्हणणं एकच आहे की या ज्याही क्षेत्रामध्ये जिथं जिथं कान्याकोपऱ्यामध्ये आपला समाज, आंबेडकरी समाज राहत असेल, त्यांनी एकत्र यावं आणि या एकत्रीकरणाच्या माध्यमातून जे आपले राजकीय पार्ट्या आणि राजकीय नेते जे म्हणतो आपण, त्यांनी सुद्धा एकत्रीकरणाचा विचार करावा आणि एकत्र यावं, तरच जनता त्यांच्या पाठीशी राहील, अन्यथा आंबेडकरी जनता आपला निर्णय घेण्यास सक्षम आहे. सक्षम भारत टीव्हीचे व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्हीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका व तसेच बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आम्ही तुमच्या उपयोगाचे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी जे आपल्या चॅनलवरती अपलोड करू ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सरसकट पोहोचतील. आपल्याकडे काही समस्या असेल, आपल्याला आपले मत आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडायचे असेल, काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा. आम्ही तुमची बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.